नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील सोळाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता टी व्ही युनिटसाठी राहील, दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील, तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील, चौथा विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील, पाचवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील, सहावा विजेता टी टेबल काचसाठी राहील, सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील, आठव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील, नवव्या क्रमांकावर डिजिटल वॉल वॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील, दहाव्या क्रमांकावर खुर्ची चार नगसाठी दहा ग्राहक विजेते होतील, अकराव्या क्रमांकावर जे बी एल स्पीकरसाठी दहा ग्राहक विजेते होतील, बाराव्या क्रमांकावर डी टी एचसाठी दहा ग्राहक विजेते होतील, तेराव्या क्रमांकावर नाईट लॅम्पसाठी दहा ग्राहक विजेते होतील, चौदाव्या क्रमांकावर स्ट्रेटनर कॉम्बोसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील सोळाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण बासष्ट ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय दिनेश गोडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला टीव्ही युनिटसाठी राहील. हनुमान उरकुंडे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार त्रेपन्न हजार बहात्तर, राहणार परसोडा, टीव्ही युनिटचे विजेते. दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. माला सतीश बलकी, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार दोनशे बत्तीस, राहणार रासा, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. प्रतिभा निलेश रोगे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर, राहणार कोलगाव, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सुनील नांदेकर, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार सातशे एक्क्याण्णव, राहणार वणी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. बेलाबाई खामन खाम, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार आठशे तीस, राहणार राजूर कॉलनी, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. सहावा विजेता टी टेबल काचसाठी राहील. विद्या साबरे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार तीनशे एक्क्याऐंशी, राहणार गौराळा, टी टेबल काचचे विजेते. सातवा विजेता, सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. रमेश कुडमत्ते, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार दोनशे सत्तर, राहणार सायखेडा, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. संगीता खडसे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार पाचशे एक्क्याऐंशी, राहणार राजूर, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. आठव्या क्रमांकावर रो रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होते. तन्वी डागाले, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार आठशे चौतीस, राहणार किनाळा, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. अंकिता आदित्य कायरकर, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार अठ्ठावन्न, राहणार वणी, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर डिजिटल वॉलवॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अमर जगन एसंबरे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार सहाशे अठ्ठावन्न, राहणार वणी, डिजिटल वॉलवॉचचे पहिले विजेते. अवनी चंद्रकांत खवसे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सहाशे एकाहत्तर, राहणार मजरा, डिजिटल.
वॉलवॉचचे दुसरे विजेते. दहाव्या क्रमांकावर खुर्ची चार नगसाठी दहा ग्राहक विजेते होतील. सविता ठाकरे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार सातशे पंच्याहत्तर, राहणार वणी, खुर्ची चार नगचे पहिले विजेते. मीनाक्षी जीवन गाढवे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे सदुसष्ट, राहणार आष्टोना, खुर्ची चार नगचे दुसरे विजेते. अतुल कोसारकर, ग्राहक क्रमांक त्रेचाळीस हजार सॉरी त्रेपन्न हजार चारशे सहासष्ट, राहणार मोहर्ली, खुर्ची चार नगचे तिसरे विजेते. सुनीता घनश्याम हुलके, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे पंचवीस, राहणार टेंबा, खुर्ची चार नगचे चौथे विजेते. रितिक कोवे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार सहाशे ब्याण्णव, राहणार राजूर कॉलनी, खुर्ची चार नगचे पाचवे विजेते. भारती दीपक नेहारे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार एकशे सहा, राहणार नरसाळा, खुर्ची चार नगचे सहावे विजेते. श्रेया ज्योतिष बुरटकर, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार सहाशे अड अडतीस, राहणार वाडोना, खुर्ची चार नगचे सातवे विजेते.
लाडो प्रजापती, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी, राहणार चंद्रपूर, खुर्ची चार नगचे आठवे विजेते. सक्षम ढवस, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे बारा, राहणार वांजरी, खुर्ची चार नगचे नववे विजेते. मंदा मारुती घोडाम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार सातशे एकोणसाठ, राहणार झोला, खुर्ची चार नगचे दहावे विजेते. अकराव्या क्रमांकावर जे बी एल स्पीकरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. मुसरत जहा शेख, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार तीनशे सतरा, राहणार राजूर कॉलनी, जे बी एल स्पीकरचे पहिले विजेते. मयूर रवींद्र मोते, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार आठशे अडुसष्ट, राहणार भांदेवाडा, जे बी एल स्पीकर स्पीकरचे दुसरे विजेते. वृषाली नीत, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार आठशे एकोणपन्नास, राहणार नांदेपेरा, जे बी एल स्पीकरचे तिसरे विजेते. मुमताज अहमद, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार सहाशे चौतीस, राहणार चिखलगाव, जे बी एल स्पीकरचे चौथे विजेते. वसंता कोसरे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार आठशे तेरा, राहणार डोंगरगाव, जे बी एल स्पीकरचे पाचवे विजेते. जनाबाई नगराडे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार तीनशे सोळा, राहणार पालगाव, जे बी एल स्पीकरचे सहावे विजेते.
अनुष्का अजय कोडापे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव, राहणार बेलोरा, जे बी एल स्पीकरचे सातवे विजेते. भालचंद्र बाबाजी, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार, राहणार मांगरूळ, जे बी एल स्पीकरचे आठवे विजेते. वैभव छापेकर, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार तीनशे एकोणऐंशी, राहणार लाखापूर, जे बी एल स्पीकरचे नववे विजेते. सागर चौधरी, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार त्र्याहत्तर, राहणार गाडेगाव, जे बी एल स्पीकरचे दहावे विजेते. बाराव्या क्रमांकावर डी टी एससाठी दहा ग्राहक विजेते होतील. संगीता देवाडकर, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे अठरा, राहणार राजूर इजारा, डी टी एचचे पहिले विजेते. पूनम देशकर, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार चारशे चोवीस, राहणार वरोरा, डी टी एचचे दुसरे विजेते. मोहन भोपा, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, राहणार राजूर कॉलनी, डी टी एचचे तिसरे विजेते. जनाबाई मांढरे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सातशे चौदा, राहणार सायखेडा, डी टी एचचे चौथे विजेते.
संगीता चहारे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार नऊशे चौदा, राहणार पठाणपुरा, चंद्रपूर, डी टी एचचे पाचवे विजेते. सागर अनगुरी, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार चारशे चौसष्ट, राहणार बल्लारपूर, डी टी डी टी एचचे सहावे विजेते. सम्राट गौतम पाटील, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकशे छप्पन, राहणार चिकणी, डी टी एचचे सातवे विजेते. माधुरी नितेश कनाके, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस, राहणार केगाव, डी टी एचचे आठवे विजेते. भारत नामदेवराव शेंडे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार आठशे वीस, राहणार कुंभा, डी टी एचचे नववे विजेते. सुनीता सहानी, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार तीनशे बावीस, राहणार राजूर, डी टी एचचे दहावे विजेते. तेराव्या क्रमांकावर नाईट लॅम्पसाठी दहा ग्राहक विजेते होतील. मीरा गणेश राऊत, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार एकशे एकाहत्तर, राहणार घुगुलदरा, नाईट लॅम्पचे पहिले विजेते. मोनू पाटील, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार तीनशे ऐंशी, राहणार लाखापूर, नाईट लॅम्पचे दुसरे विजेते.
महेश मेश्राम, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार दोनशे दोन, राहणार आसेगाव, नाईट लॅम्पचे तिसरे विजेते. सुवर्णा महेश साळवे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार दोनशे एकाहत्तर, राहणार मसाडा, नाईट लॅम्पचे चौथे विजेते. राजू देवरावजी डाहुले, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार दोनशे अडतीस, राहणार सिंधी, नाईट लॅम्पचे पाचवे विजेते. मनोज कौडूजी क्षीरसागर, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार नऊशे सत्याऐंशी, राहणार भद्रावती, नाईट लॅम्पचे सहावे विजेते. उज्ज्वला प्रमोद सरवर, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार एकशे एकोणपन्नास, राहणार घुगुलदरा, नाईट लॅम्पचे सातवे विजेते. चंपत करडे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार चारशे चार, राहणार वरोरा, नाईट लॅम्पचे आठवे विजेते. गायत्री परचाके, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार शहाण्णव, राहणार वांजरी, नाईट लॅम्पचे नववे विजेते. संगीता मडावी, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार सातशे सत्तेचाळीस, राहणार सिंदोला, नाईट लॅम्पचे दहावे विजेते. चौदाव्या क्रमांकावर स्टेटनर कॉम्बोसाठी दहा ग्राहक विजेते होतील.
अरुणा सुनील कोडापे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे सात, राहणार हिवरा मजरा, स्ट्रेटनर कंबोचे पहिले विजेते. सारिका मारुती सरवर, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सहाशे पन्नास, राहणार कुंभा, स्ट्रेटनर कंबोचे दुसरे विजेते. रोहन तेलंग, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार ब्याण्णव, राहणार वांजरी, स्ट्रेटनर कंबोचे तिसरे विजेते. कार्तिक मिथुन मोहुर्ले, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे तेहतीस, राहणार डोलडोंगरगाव, स्ट्रेटनर कंबोचे चौथे विजेते. नं नंदा भानरकर, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार तीनशे नऊ, राहणार सायखेडा, स्ट्रेटनर कंबोचे पाचवे विजेते. स्वागता श्रीकांत गो गोहारकर, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सातशे एकाहत्तर, राहणार दहेगाव, स्ट्रेटनर कंबोचे सहावे विजेते. संगीता ज्ञानेश्वर वाघाडे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार आठशे तेरा, राहणार पठारपूर, स्ट्रेटनर कंबोचे सातवे विजेते. पंढरी भगवंत ढेंगडे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार तीनशे शहाऐंशी, राहणार डोलडोंगरगाव, स्ट्रेटनर कंबोचे आठवे विजेते. वर्षा मटकाम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार सहाशे सदुसष्ट, राहणार टाकळखेडा, स्ट्रेटनर कंबोचे नववे विजेते.
गुफाबाई विठ्ठल सालुरकर, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सहाशे साठ, राहणार मजरा, स्टेटनर कंबोजचे दहावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील सोळाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण बासष्ट ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरावे मधील आहे, रविवारचा आहे, शुक्रवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.